बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर सतरा विविध मागण्यांसाठी प्रहारचे नेते बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला काँग्रेस पाठिंबा जाहीर केला आहे. नाना पटोले यांनी म्हटले की बच्चू कडू हे ज्या महायुती सरकारचा एक भाग होते, त्याच सरकारकडून आता त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं जातंय, हे अत्यंत दुर्दैवी आहे. सरकारनं बच्चू कडू यांनी पुकारलेल्या या आंदोलनाची दखल घेऊन मागण्या तातडीने पूर्ण कराव्या. कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांचे बोनस असेल, नुकसान भरपाई असेल, असे या सर्व मागण्या तातडीनं पूर्ण कराव्यात, अन्यथा शेतकऱ्यांच्या मागण्यांना घेऊन काँग्रेस राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात, तालुका आणि गावस्तरापासून शेतकरी आंदोलन उभं करेल. शेतकरी विरोधी महायुती सरकारचा निषेध केला जाईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.